तुळशी विवाह हा हिंदू संस्कृतीतील अत्यंत पवित्र आणि पारंपरिक सण आहे. हा सण देवदेवतांच्या विवाहाच्या रूपात साजरा केला जातो. तुळशी विवाह हा भगवान विष्णूंच्या शालिग्राम अवताराचा आणि देवी तुळशीचा वृंदेचा विवाह आहे. या दिवशी तुळशीचं लग्न शालिग्रामाशी लावले जाते. या विधीनेच हिंदू समाजात देवदिवाळी सुरू होते आणि लग्नसराईचा शुभ कालावधी आरंभ होतो. तुळशी विवाह कार्तिक शुद्ध एकादशी, देव उठणी एकादशी म्हणजेच प्रबोधिनी एकादशी या दिवशी साजरा केला जातो. काही ठिकाणी हा विवाह एकादशी ते पौर्णिमा दरम्यान कोणत्याही दिवशी केला जातो.
उद्या संध्याकाळी तुळशीचं लग्न आहे. ऊस, चिंचेचा आकडा आणि आवळे हे आणलेच पाहिजेत, कळलं ना?
चिंच वगैरे कशाला लागते यार?
तुळशी विवाह म्हणजे देव उठणी एकादशीचा पवित्र सण. पण तुम्ही कधी विचार केला आहे का, या तुळशीच्या लग्नात ऊस, चिंचेचा आकडा आणि आवळा का ठेवतात? ऊस हा समृद्धी, भरभराट आणि जीवनातील गोडव्याचे प्रतीक मानला जातो. तुळशी विवाहानंतर दाम्पत्य जीवनात गोडवा यावा आणि संसार सुखाचा व्हावा अशी इच्छा यामागे असते. ऊस हे हिवाळ्यातील पीक आहे आणि तुळशी विवाह साधारणपणे दिवाळीनंतर येतो, जो नव्या हंगामाची सुरुवात दर्शवतो. ऊस लावल्याने घरात धनधान्य वृद्धी होते अशी समजूत आहे. चिंचेच्या झाडाचे धार्मिक महत्त्व आहे. चिंचेच्या झाडाला हिंदू धर्मात साक्षी वृक्ष मानले जाते. तुळशी विवाहाच्या वेळी चिंचेचा आकडा ठेवला जातो, कारण ती या दिव्य विवाहाची साक्षीदार असते. तसेच चिंचेचे चव ही तुरट असते, ती कटू आणि तामस गुण कमी करते, म्हणजे नकारात्मक ऊर्जा दूर करते असे मानले जाते. चिंचेचा आकडा हा प्रजनन क्षमता आणि संतती वृद्धीचे प्रतीक मानला जातो. नवदाम्पत्याला लवकर संतती प्राप्ती व्हावी अशी कामना यामागे असते. चिंचेचे झाड कठीण परिस्थितीमध्येही टिकून राहते, त्यामुळे वैवाहिक जीवनात येणाऱ्या अडचणींना सहन करण्याची शक्ती मिळावी असेही यातून सूचित होते.
आवळा म्हणजे विष्णूचं अतिशय प्रिय फळ. या काळात आवळ्याची पूजा करणे म्हणजे विष्णूची कृपा मिळवणं. तो आरोग्य, दीर्घायुष्य आणि समृद्धीचं प्रतीक आहे. म्हणूनच तुळशी विवाहामध्ये आवळा ठेवला जातो, शुभतेचा आशीर्वाद म्हणून. तुळशी विवाह कार्तिक शुद्ध एकादशीला म्हणजेच देवउठणी एकादशीला केला जातो. या काळात आवळ्याचा उत्सव साजरा केला जातो. आवळा विष्णूला अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे विवाहात आवळ्याचे स्थान शुभ मानले जाते. आवळा हा अत्यंत पौष्टिक आणि औषधी मानला जातो. तो आरोग्य, दीर्घायुष्य आणि समृद्धीचं प्रतीक आहे. तुळशी विवाहामध्ये आवळा वापरल्याने दाम्पत्याला निरोगी आणि दीर्घायुष्य लाभते अशी प्रार्थना केली जाते. काही ठिकाणी आवळ्याला लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते, त्यामुळे घरात धनसंपत्ती वाढते अशी समजूत आहे. म्हणून पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही तुळशी विवाह कराल तेव्हा ऊस, चिंचेचा आकडा आणि आवळा ठेवायला विसरू नका, कारण त्यात दडलेलं आहे भक्ती, आरोग्य आणि शुभतेचं सुंदर रहस्य. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.